श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय-40. सोमयाग. चरपटीच्या पराक्रमाने इंद्राला फार वैषम्य वाटू लागले. तो फार दुःखी कष्टी झाला. त्याला असे वाटू लागले, वाताकर्षण विद्या चरफटीजवळ आहे, ती आपल्याला येत नाही आणि कोणत्याच देवाला येत नाही. त्याला काय करावे? ती विद्या प्राप्त करायला काय उपाय करावा, असे त्याने देवाचे गुरु जे बृहस्पती त्यांना विचारले. ही विद्या आली नाही तर माझे इंद्रपदही जाईल. नाथांचे शिष्यत्व पत्करून हाल सोशीत त्यांच्यासारखे भटकत राहायचे हे काही देवांना जमणार नाही. संजीवनी विद्या मिळविण्यासाठी कच शुक्राचार्यांकडे गेला होता. त्याचे किती हाल झाले हे इंद्राला माहीत होते. त्याने तसे गुरूंना म्हणाला. तेव्हा बृहस्पती म्हणाले, तुम्ही सोमयाग करा. देवांबरोबर नवनाथांसही यज्ञाचे निमंत्रण द्या. त्यांची स्तुती करा. त्यांचा मोठा सन्मान करा. ते प्रसन्न झाले की प्रेमाने गोडीने त्यांच्याकडून वाताकर्षणाची विद्या मिळवण्याचा प्रयत्न करा. इतर देवांचा विचार घेऊन इंद्राने सोमयाग करण्याचे ठरविले. मच्छिंद्रनाथाला सर्वांच्या आधी निमंत्रण पाठविले व त्यांनी हे निमंत्रण पाठविण्यासाठी उपरिचर वसू म्हणजे मच्छिंद्राचे पिता वडील यांना बोलावून घेतले व सांगितले की मला एक यज्ञ करायचे आहे, त्यासाठी तुम्ही मच्छिंद्रांना येथे घेऊन याल का? त्यावेळेला उपरिचर वसूंनी मच्छिंद्रांना घेऊन येण्याचे कबूल केले व आपण मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ आदी नवनाथ आणि त्यांचे शिष्य यांना सोमयागाचे निमंत्रण देतो असे सांगितले. त्यावर इंद्राने निमंत्रण द्यावे अशी विनंती केली. उपरिचर वसू बद्रिकाश्रमात गेला. तेथे मच्छिंद्रनाथ होता. योगायोगाने त्यावेळी बद्रिकाश्रमात गोरक्ष, कानिफ, गोपीचंद, अडबंगनाथ, धर्मनाथ हेही होते. वसूने सोमयागाचे इंद्राचे निमंत्रण सर्वांना दिले. नुसते निमंत्रणच नाही, तुमचे सर्वांचे त्या सोमयागाच्या कार्यात सहकार्य हवे आहे असे त्याने सांगितले. त्यामुळे नाथांना समाधान वाटले. मच्छिंद्राने सर्वांना जमवावे असे ठरविले. प्रथम विमानाने नाथ हेमापट्टण येथे गेले. मैनावतीला त्यांनी देवांच्या सोमयागाचा बेत सांगितला व निमंत्रण करून बोलावून घेतले. आणि वडवाल येथून वडसिद्ध नागनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, चरपटीनाथ यांना ते जेथे तीर्थयात्रेत होते, रेवणनाथ, चरपटीनाथ यांना ते जेथे तीर्थयात्रेत होते तेथून आणले. सिंहलद्वीपात सोमयाग करावा असे मच्छिंद्राने सुचविले. त्याप्रमाणे त्याला पुढाकार देऊन देवांनी ते मान्यही केले. तेथे पद्मिनी व मीननाथ होता. त्यांना भेटून सर्व बेत सांगितला.
चालू ते चालू ते
84 नाथपंथी सिद्ध त्यांनी बरोबर घेतले. यज्ञ सुरू झाला. इंद्र यज्ञाला बसणार तेव्हा बृहस्पतींनी त्याला त्यातून परावृत्त
घाण नको ना दाखवू, जंगल दाखवा.
आवाज रेकॉर्डिंग होतो.
केले व यज्ञाची सर्व जबाबदारी इंद्राकडे सोपवली व नवनाथांना यज्ञास बसवून घेतले.
रेकॉर्डिंग दाबलं तर रेकॉर्डिंगच होणार ना. आवाज बंद करायचा. पावसाची बुंदच नाही दिसत आहे मला.
नाथांसह तोही यज्ञात आज्ञादी आहुती देत होता व
दिसतात.
जा नंतर बंद कर आवाज.
काय हवे नको ते पाहत होता.
नंतर आवाज दुसरा घेणार, पावसाचा आवाज येणार.
एकीकडे वेलात वेल काढून मच्छिंद्राने मीननाथाला अस्त्रविद्येचे मंत्र पठविण्यास सुरुवात केली.
हे काय दिसतं ना पाऊस. ए ए थेंब थेंब दिसतं ना ते.
ते लक्षात घेऊन देवगुरूने इंद्राला सांगितले, उपरिचर वसूला यजमान कर आणि
एवढे बारीक.
बघण्यावर असतं. हे बघ, इथे मस्त दिसतं.
तू मच्छिंद्रनाथ मीननाथाला
इथे पण दिसतं, इथे पण दिसतं.
इथे दिसतो बाबा दे ना मी.
जे मंत्र शिकवित आहेत ते अस्त्राचे आहे, ते तू मोराच्या रूपाने गुपचूप ऐकून घे.
जा उभी राहा ना पावसात. ए फोन
तुला त्यामुळे वाताकर्षणादी सिद्धी प्राप्त होईल व तुला वाताकर्षण यंत्र सिद्ध होईल.
असा हात ना, असा तुम्ही असे हात पाण्यात हात दे ना. ते असे पाण्यात दे ना मरगंड
इंद्र त्याप्रमाणे मोराचे रूप घेऊन मच्छिंद्रनाथ मीननाथाला जेथे विद्या शिकवत असे तेथे जाऊन त्यांच्याजवळच राहून ते सर्व मंत्र ऐकत असे.
ह्याच्यातून
पुढे काही निमित्ताने बोलताना इंद्राने सर्व नाथांसमोर क्षमा मागत त्या सर्वांना सांगितले की महाराज, माझ्याकडून एक अपराध घडला आहे, तुम्ही मला त्याबद्दल क्षमा करावी.
माझ्याकडनं पैसे हळूहळू बघतोय, उभा इथे मी घेतो बरोबर.
मी तुमच्या संमतीशिवाय मोररूपाने तुमचे विद्या ग्रहण केले आहे. तेव्हा अशा प्रकारे संमतीशिवाय ऐकलेली मंत्रविद्या देवांच्या उपयोगी पडणार नाही असे मच्छिंद्राने सांगून देवांचा विरस केला. शेवटी उपचरी वसूंच्या सांगण्यावरून नाथ म्हणाले, जर नाथ संप्रदायाच्या लोकांना देव काही त्रास देणार नाहीत तरच ह्या विद्येचा उपयोग होईल. आणि अशा प्रकारे उशाप नाथांनी त्यांना दिला. त्यामुळे नाथांवर देवांची नेहमीच कृपादृष्टी असते. सोमयागानंतर इंद्राला नाथांनी तप करण्यास सांगितले. त्याप्रमाणे सोमयागानंतर इंद्र सह्याद्री पर्वतावर तप करण्यास राहिला. मणिकर्णिकेचे पाणी आणून त्याने जेथे ओतले तेथून इंद्रायणी नदी निघाली. नाथांनी अनेक वर्ष म्हणजे शके 1710 पर्यंत सर्वत्र तीर्थयात्रा केल्या आणि नंतर सूक्ष्म लोकांतच कार्य करायचे ठरवून विविध स्थानी ते समाधिस्थ झाले. त्यापैकी गोपीचंद, मैनावती व धर्मनाथ वैकुंठात गेले. भरतरी पाताळात राहिला व गोरक्ष बद्रिकाश्रमात राहिला. फलश्रुती. या 40व्या अध्यायाच्या पठणाने परिसाप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण होतील. संपूर्ण पोथी वाचनाचे पुण्य मिळेल. श्री नवनाथ भक्तिसार कथाभाग समाप्त. कथाभाग समाप्त. श्री दत्तात्रय नमः. ओम हरि ओम तत्सत्.